सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा yellurwadi Yellur येथील हे पहिली या इयत्तेचे विद्यार्थी तुमच्यासमोर बसलेले आहेत आणि त्यांचे वर्ग शिक्षक आहेत श्री नारायण पाटील सर, ज्यांनी या मुलांना अशा रीतीने तयार केलेलं आहे. तर आजच्या या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत इंग्लिश शब्द आणि त्यावर या मुलांचे प्रभुत्व किती आहे, जाणून घेऊया एकेकाकडून. उठ बाळा.
POOL pool. PEARL pearl. GARDEN garden. WINDOW window. MOUTH mouth. BAG bag. BELL bell. GRL girl.
छान.
PENCIL pencil.
छान.
PLAY play. DOOR door. SCHOOL school. TEACHER teacher.
वा.
BOOK book. ROOM room.
छान.
ZOOM zoom. TOY toy. EAR ear. DOG dog. COCK cock.
वा वा वा.
CHILDREN children. WAY way. NOSE nose. TAG tag.
वा, खूपच छान. अतिशय उत्कृष्ट रीतीने या मुलांना तयार केलेलं आहे. यासाठी श्री नारायण पाटील सर यांचे अभिनंदन आणि हार्दिक आभार सुद्धा. अशा रीतीने ही आपली पुढील भावी पिढी तयार होत आहे government Marathi model school Yellurwadi येथे. सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.